नमस्कार, मी बाजीराव देशमुख, अध्यक्ष, शासकीय पुनर्नियुक्त माजी सैनिक संघटना, maharashtra राज्य. आज शासनानं आपल्या पुढे येण्याची आम्हाला वेळ आणलेली आहे. जे कारण म्हणजे एक नोव्हेंबर दोन हजार पाच हा शासन निर्णय लागू झाला आणि तो अन्यायकारक शासन निर्णय पुनर्नियुक्ताच्या वरती थोपला गेला. आम्ही सर्वजण पुनर्नियुक्त माजी सैनिक आहोत आणि शासनाच्या विविध विभाग विभागामध्ये इतबाले इमाने इकबाले सेवा करत आहोत आणि अशा पुनर्नियुक्तांच्या वरती दोन हजार पाचचा शासन निर्णय थोपून आमचं अतोनात नुकसान केलेलं आहे. आता हे कसं, तर ही एन पी एस योजना दोन हजार पाच नंतर ती लागू केली, त्याच्यामध्ये आम्हाला पेन्शनची हमीच नाही आहे. आमच्याकडून कडून कंट्रीब्युशन दहा टक्के घेऊन आम्हाला शासन पेन्शन देणार आहे, म्हणून ही योजना आम्हाला लागू होत नाही. त्याच्यामध्ये फॅमिली पेन्शनचं प्रा-, प्रावधान नाही आणि पन्नास टक्के पेन्शनची हमी नाही. आणि आम्ही याचे हकदार आहोत याचं कारण की आम्ही दोन हजार पाच पूर्वी सैन्यात होतो आणि ही योजना आलेली आहे ती दोन हजार पाच नंतर जी शासकीय सेवेत आहेत त्यांच्यासाठी. शासन म्हणते की तुम्ही सुद्धा दोन हजार पाच नंतर शासन सेवेत आलेला आहात. आमचं मत एक आहे की आम्ही शासन सेवेत दोन हजार पाच पूर्वी सैन्यात होतो म्हणूनच आम्हाला इकडं पुनर्नियुक्त म्हणून आम्हाला घेतलेलं आहे, नवनियुक्त म्हणून घेतलेलं नाही. म्हणून नंबर एक की ही योजना आम्हाला मुळात लागू होत नाही दोन हजार पाचचा शासन निर्णय. दुसरी गोष्ट की आम्हाला शासनानं नवनियुक्त म्हणून घेतलेलं नाही, पुनर्नियुक्त म्हणून घेतलंय. तिसरी गोष्ट, दोन हजार सतरामध्ये आम्ही प्रकरण शासनापुढं पुढं आणलं, त्याला सामान्य प्रशासन विभाग जो शासन निर्णय बनवतो त्या सामान्य प्रशासन विभागानं सुद्धा आपल्या टिप्पणीमध्ये सदर योजना म्हणजे जुनी पेन्शन योजना पुनर्नियुक्त शास-, अं, कर्मचाऱ्यांना लागू करण्यात यावी असं स्पष्ट नमूद केले. मात्र वित्त विभागानं आर्थिक बोजा पडेल म्हणून ही योजना आमच्यावरती लादली गेली आणि ही योजना आमच्यावरती आणली गेली नाही. आणि याचा लढा आपण त्यापासून लढतोय, पण याला आम्हाला यश आलेलं नाही नक्कीच, पण आम्ही ही लढा लढतोय. परवाचा फेब्रुवारीचा एक शासन निर्णय नक्कीच मी सांगेन या ठिकाणी की त्यांनी ज्या लोकांनी जे आता नागरी सेवेमध्ये आहेत, ज्यांनी अर्ज भरले दोन हजार पाच पूर्वी नोकरीसाठी अर्ज भरले, त्यांना त्या लोकांनी, अ, जुनी पेन्शन योजना लागू केली. अर्ज भरले दोन हजार पाच पूर्वी आणि नोकरी लागले दोन हजार पाच मध्ये, सहा मध्ये, सात मध्ये, अशा लोकांना त्यांनी जुनी पेन्शन योजना लागू केली. आम्ही तर देश सेवा दोन हजार पाच पूर्वी केलेली. त्यामुळे हा एक एकच मुद्दा जर आपल्या डोळ्यासमोर आपण घेतला तर किती दुराग्रह आमच्याबद्दल होतोय हे दिसून येते. परवाचा एक शासन निर्णय वीस सप्टेंबरचा आलाय, त्याच्यामध्ये आमच्यासाठी सेवेची अट धरलेली आहे. वीस वर्षे सेवा असेल त्याला पन्नास टक्के पेन्शन. आमची सेवा वीस वर्षे होत नाही, आम्ही सैन्यात सेवा करून इकडे आलोय, दहा बारा पंधरा वर्षे सेवा होते, त्यामुळे आम्हाला इकडं तोकडी पेन्शन त्या तुलनेत मिळणार आहे आणि त्या पेन्शनमध्ये आम्ही आमचा गुजारा करू शकत नाही. त्याचबरोबर एक मार्च चोवीस नंतर ही योजना त्यांनी लागू केलेली आहे. मग एक मार्च चोवीस पूर्वी आमची जी लोकं रिटायर झाले, कारण सर्वात पहिली रिटायर होणारी आमची लोक आहेत पुनर्नियुक्त माजी सैनिक, जे दोन हजार पंधरा पासून रिटायर होते, त्या लोकांचा फार मोठी गफलत गैरसोय या ठिकाणी झाली आहे. आमचे काही सैनिक आहेत, काल संचालक महोदयांना आम्ही भेटलो, अठराशे रुपये पेन्शन आहे महिन्याला, अठराशे रुपये. मला वाटतं की शासनानं आपल्या बहिणीसाठी पंधराशे रुपयाची काहीतरी स्कीम चांगली आहे, त्याचं स्वागतच आम्ही नक्की करतोय.
पण या सैनिक भावासाठी मला वाटतंय दोन हजार रुपये देणं किंवा अठराशे रुपये देणं ही पुरोगामी महाराष्ट्रासाठी लांछनास्पद बाब आहे असे म्हणायला काही हरकत नाही. त्या सैनिकाला भीक मागितल्याशिवाय पर्याय राहिले नाही आम्हा लोकांना. आणि म्हणून आम्ही आमच्या स्वाभिमानी सैनिकाला भीक नाही मागून देणार. आम्ही रस्त्यावर उतरू, आंदोलन करू, जो करत नव्हतो आम्ही डिसिप्लिन लोक आहोत. पण आज शासनानं ही जर वेळ आणली तर आम्ही उपोषणाला बसायला आता आम्ही पूर्ण तयारी केलेली आहे. त्यामुळे तात्काळ मंत्री मुख्यमंत्री महोदयांनी तेच सैनिक कल्याण मंत्री आहेत, आम्हाला बोलवावं चर्चेसाठी, त्यातून मार्ग काढावा. आणि जे थोड्या संख्येनं आम्ही अठ्ठावीसशे सत्तावन्न लोक आहेत, ज्याचा अधिभार शासनाच्या तिजोरी साहेब म्हटले तसं फार कमी आहे. एक कोटी रुपये सुद्धा वार्षिक आमच्या पेन्शनसाठी लागत नाहीयेत, एक कोटी सुद्धा लागत नाही. आम्ही टेबलवर चर्चा करून आम्ही सचिव महोदयाने समजून सांगू शकतो, कॅल्क्युलेशन त्यांच्या समोर मांडू शकतो. आणि मला वाटतं एखाद्या ड्रेनेजसाठी एक कोटी रुपये खर्च होतात आणि सैनिकासाठी हो शासन करू शकत नाही. त्यामुळे आम्हाला आतूनच असं वाटतं की आम्ही काही चुकी केली का सैन्यात नोकरी करून, आम्ही जीवा उदार होऊन देशाचं रक्षण केलं ते चुकलं का, अशी एक भावना आमच्या परिवारामध्ये आणि आमच्यावरती निर्माण झालेली आहे. त्यामुळे आपल्या माध्यमातून मी प्रशासनाला विनंती करतो, मुख्यमंत्री महोदयांना विनंती करतो की त्यांनी आमची तात्काळ बैठक बोलवावी आणि याच्यावरती तोडगा काढावा. अन्यथा तीस सप्टेंबर पासून आम्ही आमरण उपोषण करण्याचा निर्धार केलेला आहे आणि तो निर्धार आम्ही पक्का करू. मला वाटतंय की एवढी वेळ सैनिकावरती मुख्यमंत्री महोदय येऊन देणार नाही.
सर्व्हिस केली म्हणून पुन्हा तुम्ही पुनर्नियुक्ती त्यांना केलेलं आहे. मग अशा तुमच्या जाचक अटी आहेत ज्या तुम्ही सर्व्हिसच्या घालता की वीस वर्ष म्हणजे ह्या जाचक अटी आहेत, जे भरत नाही, जे होणार नाही त्यांची पहिली सर्व्हिस तुम्ही काउंट करणार नाही का? त्यांनी देशसेवेसाठी काय केलं असेल ते तुम्ही लगेच कसे त्या इथं त्या अटी लावू शकता? बरं, हे बाब फार क्षुल्लक आहे, हे सुटण्यासारखी बाब आहे. पण मला वाटतं की मुख्यमंत्र्यांच्याकडे फिडिंग वेगळं होत असावं की फार मोठा भार पडतो किंवा जर सैनिकांना पेन्शन दिली तर हे अत्यंत चुकीचं आहे. म्हणून जे अध्यक्ष म्हणतात की आम्हाला मिटिंगला बोलवा, कशाला तुम्ही सैनिकांच्यावर वेळ आणताय उपोषणाची, का आंदोलन करा? ते एका डिसिप्लिन फोर्समधून आलेले आहेत, इतकी वर्ष देशसेवा केलेली आहे त्यांनी, पण त्यांच्यावर तुम्ही अन्याय का करता? तुम्ही अन्याय करायला तुम्हाला एकच कारण आहे, कारण संख्या कमी आहे, आमची वोट बँक नाही आहे. आम्ही ज्यावेळेस वोट बँक निर्माण करू त्यावेळेस तुम्ही गुडगाव येताल हे आम्हालाही माहिती आहे, पण आमची नाही आहे. आणि आम्ही त्या मानसिकतेत नाही की कुठल्याही शासनाच्या विरोधात आंदोलन करणं वगैरे आमची, कारण आमचं ट्रेनिंग तसं झालेलं असतं, आमची शिकवण जडणघडण आर्मीमध्ये किंवा डिफेन्समध्ये झालेली असते, म्हणून आम्ही त्या त्या वाटेला जात नाही. याचा तुम्ही गैरफायदा घेणार आहे का? हा आमचा विकनेस आहे का? हा आमचा अशक्तपणा आहे का? असं जर सरकारला वाटत असेल की हा यांचा अशक्तपणा आहे तर सरकार मग झोपेच्या मूडमध्ये आहे असं वाटतंय. त्यांनी तसं करू नये. आम्ही झोपेच्या तुम्ही मूडमध्ये जाऊ नका. आमची संघटना जरी संख्येनं कमी असली तर बाकीच्या संघटना त्यांना जॉईन होतील, कारण शेवटी आमचे बंधू आहेत ते. आज मी जरी पुनर्नियुक्त नसलं तरी ह्यांनी उपोषण केलं तर मी माझ्या सगळ्या संघटना जागवणार महाराष्ट्रभरच्या, त्यांच्या पाठीशी घालणार, कारण तुम्ही अन्याय करता, आमच्या बंधूंवर अन्याय करताय का, तर त्यांची संख्या क-, कमी आहे म्हणून. एक तरी संघटना स्थापन करताना इतका त्रास झाला या लोकांना की संघटना स्थापन करून देत नव्हते.
शासनाची एक संघटना असताना तुमची संघटना कशाला, असं थोडंच आहे. बाकीच्या ठिकाणी तुम्ही संघटनाला अलाउड करताना आमच्या संघटनेला मोठ्या जिकिरीनं आमची हे maharashtra शासनानं आम्हाला मान्यता दिलेली आहे. म्हणून माझी विनंती आहे शासनाला की ह्यांची मागणी रास्त ह्या पुनर्नियुक्त माजी सैनिकांची. आज सुदैवानं राज्यपाल महोदय साताऱ्यात आहेत. आम्ही त्यांची अपॉइंटमेंट मागितली, ती आम्हाला मिळालेली आहे. त्यामुळे याच्यातले काही लोक माननीय राज्यपालांना त्यांचं निवेदन सादर करतील आणि मला वाटतं याच्यातून मार्ग निघेल. एकनाथ शिंदे साहेब सैनिक कल्याण विभागाचेच मंत्री आहेत आणि सेन्सिटिव्ह माणूस आहे, तसा जबाबदार व्यक्ती हे आम्हालाही माहिती आहे. ते तुमच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत ही गोष्ट पोचली की नक्कीच ते ह्या आठवड्याभरात ह्यांना उपोषणाची वेळ आणणार नाहीत आणि त्यांचा प्रश्न मार्गी लावतील अशी मला आशा आहे. धन्यवाद.